नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकता. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आज आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजचा व्हिडिओ थोडा लाँग होणार आहे, कारण आज आपण बघणार आहोत हेल्पिंग वर्ब, म्हणजे देअर आणि हेल्पिंग वर्ब जी यूज केली जातात, ऑक्झिलरी वर्ब, ती बघणार आहोत. त्याच्यामुळे लाँग होणार आहेत. कुठली कुठली बघणार आहोत तर there can be, there could be, there may be आणि there might be. चला तर पहिल्यांदा आपण त्यांचं डेफिनेशन बघूया आणि त्यानंतर आपण वाक्य बघणार आहोत. पहिलं बघा, can be केव्हा वापरतात ते. देअरसोबत can be वापरताना शक्यता दर्शविली जाते, म्हणजे शक्यता दर्शवण्यासाठी can be use केलं जातं. ही शक्यता असे सूचित करते की दिलेल्या परिस्थितीत काहीतरी अस्तित्वात असू शकते किंवा घडू शकते. देअरसोबत कॅन बीचा वापर हा अनेकवचनी संज्ञासोबत नकारार्थी वाक्यांमध्ये तसेच प्रश्नार्थी वाक्यात पण केला जातो. म्हणजे सर्व प्रकारच्या वाक्यामध्ये कॅन बीचा वापर केला जातो. अशा प्रकारे शक्यता दर्शवण्यासाठी किंवा शक्यता सूचित करण्यासाठी परिस्थितीनुसार याचा वापर केला जातो. आता दुसरं, could be केव्हा वापरतात ते बघू. देअरसोबत could be अनिश्चित परिस्थिती दर्शविते. संभाव्य परिस्थिती व्यक्त करण्याकरताना ती घडू शकते किंवा घडू शकत नाही या दृष्टीने याचा वापर केला जातो. कुड हे कॅनचे भूतकाळी रूप असल्यामुळे संदर्भानुसार भूतकाळातील किंवा वर्तमान काळातील शक्यता सूचित करते. कुड हे कॅनचं भूतकाळ आहे. हे पण अनिश्चित परिस्थितीसाठी दर्शविले जातं. त्यामध्ये काय होतं, कॅनचं अधिक नम्र रूप म्हणून कुड वापरलं जातं. त्याच्यामुळे म्हटलेलं आहे की कुडचा वापर वर्तमान काळात पण केला जातो आणि भूतकाळात तर होतोच होतो. त्याच्यानंतर तिसरं बघू.
may be केव्हा वापरतात ते. आता देअरसोबत मे बीचा वापर अस्तित्वात असलेल्या किंवा घडत असलेल्या एखाद्या गोष्टीची शक्यता किंवा अनिश्चितता व्यक्त करण्यासाठी केला जातो. म्हणजे may be कशाला, तर अस्तित्वात असलेल्या किंवा घडत असलेल्या एखाद्या गोष्टीची शक्यता किंवा अनिश्चितता व्यक्त करण्यासाठी केला जातो. त्याच्यानंतर चौथं, माईट बीचा केव्हा वापर केला जातो? तर देअरसोबत माईट बीचा वापर जेव्हा आपल्याला असं वाटतं की काहीतरी होण्याची शक्यता कमी आहे, अशा परिस्थितीत केला जातो. एक नम्र सूचना करण्यासाठी पण याचा वापर केला जातो. म्हणजे कसं आहे, तर माईट बीचा वापर हा अत्यंत कमी शक्यता असते अशा परिस्थितीत केला जातो आणि नम्र रूप किंवा नम्र सूचना देण्यासाठी पण याचा वापर केला जातो. अशा प्रकारे यांचा वापर केला जातो. There can be, there could be, there may be आणि there might be कसं वापरतात हे आम्ही आता बघितलेलं आहे. आता आपण बघणार आहोत यांचे उपयोग आणि यांची रचना कशी असते ती बघूया. आता can be केव्हा वापरलं जातं, कसं वापरलं जातं? तर there plus can be plus subject plus remaining parts, म्हणजे जो काही पार्ट्स असेल तो. त्याच्यानंतर दुसरं could be कसं वापरलं जातं? तर there plus could be plus subject plus remaining part आणि फुल स्टॉप. त्याच्यानंतर तिसरं may be, there plus may be plus subject plus remaining parts आणि चौथं might be, there might be plus subject plus remaining part जो असेल तो. अशा प्रकारे याचा उपयोग केला जातो आणि अशी याची रचना असते. आता आपण काय बघणार आहोत? याची सर्वसमावेशक महत्त्वपूर्ण वाक्य. There can be, could be, may be, might बीची सर्वसमावेशक महत्त्वपूर्ण वाक्य. पहिलं वाक्य बघू. एका वेळी जास्तीत जास्त 3 अर्जदार असू शकतात. एका वेळी जास्तीत जास्त 3 अर्जदार असू शकतात. वाक्य ना, there can be maximum 3 applicants at one time. There can be maximum 3 applicants at one time. म्हणजे एका वेळी किती असू शकतात? तर एका वेळी तीनपेक्षा का तीन, एका वेळी जास्तीत जास्त 3 अर्जदार असू शकतात. आता इथे शक्यता व्यक्त केलेली आहे. आपल्याला वर बघितलेलं आहे डेफिनेशन की शक्यता व्यक्त करण्यासाठी can be use केला जातो, वापरला जातो. त्याप्रमाणे इथे can be वापरलेला आहे. शक्यता म्हणजे अर्जदार असू शकतात, शक्यता व्यक्त केलेली आहे म्हणून इथे can be वापरलेलं आहे. ॲप्लिकंट्स म्हणजे अर्जदार, लक्षात घ्या. मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, यात काही शंका नाही. यात काही शंका नाही. वाक्य येणार, There can be no doubt. There can be no doubt. हे नकारार्थी वाक्य आहे, निगेटिव्ह वाक्य आहे, म्हणून नो वापरलेलं आहे आणि डाऊट म्हणजे शंका. There can be no doubt म्हणजे यात काही शंका नाही. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, गैरसमज होऊ शकतो. गैरसमज होऊ शकतो म्हणजे शक्यता आहे. वाक्य येणार, There can be misunderstanding. There can be misunderstanding. Misunderstanding म्हणजे गैरसमज, म्हणून there plus can be plus जो काही भाग असेल, सब्जेक्ट असेल तर घ्यायचा, नसेल तर तो ऑप्शनला असतो आणि रिमेनिंग पार्ट्स पुढे येतो, म्हणून there can be misunderstanding. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, समस्या असू शकतात का? समस्या असू शकतात का? हे लक्षात घ्या, हे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, क्वेश्चन सेंटेन्स आहे. याचं उत्तर हो किंवा नाही येतं, त्याच्यामुळे इथे सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात केलेली आहे, म्हणजे can. Can there be problems? Can there be problems? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे, कारण कॅन कशाला वापरलेला आहे? शक्यता व्यक्त केलेली आहे, समस्या असू शकतात का असं, म्हणून there can be problems आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, या समस्येवर अनेक भिन्न उपाय असू शकतात. या समस्येवर अनेक भिन्न उपाय असू शकतात. वाक्य येणार, There can be many different solutions to this problem. There can be many different solution to this problem म्हणजे भिन्न उपाय असू शकतात, अगेन शक्यता, त्याच्यामुळे can be use झालेला आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, सर्वोत्तम काळातही आव्हानकर्ते असू शकतात. सर्वोत्तम काळातही आव्हानकर्ते असू शकतात. वाक्य येणार, Even in the best of times there can be challengers. Even in the best of times there can be challengers. Challengers म्हणजे कोण? आव्हानकर्ते. सर्वोत्तम काळातही म्हणजे even in the best times असं. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघू. सोप्या गोष्टींमध्ये सौंदर्य असू शकते. सोप्या गोष्टींमध्ये सौंदर्य असू शकते. वाक्य येणार, There can be beauty in the simplest thing. There can be beauty in the simplest things. Simplest things म्हणजे काय? सोप्या गोष्टींमध्ये. सौंदर्यासाठी ब्युटी वापरलेलं आहे. असू शकते म्हणजे शक्यता आहे, म्हणून can be use केलेलं आहे. वाक्य होतं There can be beauty in the simplest things. त्याच्यानंतर आठवं वाक्य, संघर्ष होऊ शकतो. संघर्ष होऊ शकतो. वाक्य येणार, There can be conflicts. There can be conflicts. लक्षात घ्या, कॉन्फ्लिक्ट्स म्हणजे संघर्ष.
आणि there can be, can be म्हणजे शकणे, शक्यता व्यक्त करण्यासाठी can be use केलेला आहे आणि देअर कर्ता आहे म्हणून there can be conflicts. त्याच्यानंतर नववं वाक्य, कोणतीही वाटाघाटी होऊ शकत नाही. कोणतीही वाटाघाटी होऊ शकत नाही. वाक्य ना, There can be no negotiation. There can be no negotiation. लक्षात घ्या, निगोशिएशन करणे म्हणजे वाटाघाटी करणे आणि होऊ शकत नाही म्हणून नाहीसाठी नो वापरलेला आहे, नकारार्थी वाक्य आहे म्हणून there can be negotiation. त्याच्यानंतर नेक्स्ट 10वं वाक्य, मोठ्या लाटा असू शकतात का? मोठ्या लाटा असू शकतात का? वाक्य ना, Can there be big waves? Can there be big waves? आणि क्वेश्चन्स मार्क. लक्षात घ्या, वेव्ज म्हणजे लाटा आहे, बिग म्हणजे मोठ्या, म्हणून मोठ्या लाटासाठी बिग वेव्ज आलेला आहे. आणि हे आता क्वेश्चन सेंटेन्स इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद जे काय आहे कॅन ते पहिल्यांदा आलेलं आहे, त्याच्यानंतर देअर, त्याच्यानंतर बी आणि बिग वेव्ज आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 11वं वाक्य बघू. हवामान अंदाजानुसार आज पाऊस पडू शकतो. हवामान अंदाजानुसार आज पाऊस पडू शकतो. वाक्य ना, The weather forecast say there could be rain later today. The weather forecast says there can be rain later today. ह्याच्यात पण थोडीफार शक्यता वर्तवलेली आहे. इथे could be use केलेला आहे, could be इथे यूज केलेला आहे. वाक्य बघा, the weather forecast, the weather forecast means हवामान अंदाजानुसार असं म्हटलं जातं की there can be rain later today, म्हणजे रेन नंतर पडू शकते आज, असं आहे वाक्य. त्याच्यानंतर नेक्स्ट 12वं वाक्य, त्यात छुपे धोके असू शकतात. त्यात छुपे धोके असू शकतात. वाक्य ना, There could be hidden risks involved. There could be hidden risks involved. Risk म्हणजे काय? धोके. इन्व्हॉल्ड असणे म्हणजे छुपे असणे, हिडन म्हणजे छुपे, लक्षात घ्या. म्हणून वाक्य कसं येतं? There could be hidden risks involved. त्याच्यानंतर 13वं वाक्य, विलंबाची अनेक कारणे असू शकतात का? विलंबाची अनेक कारणे असू शकतात का? आणि क्वेश्चन्स मार्क. इथे वाक्य येणार, Could there be several reasons for the delay? Could there be several reasons for the delay? Delay होणे म्हणजे विलंब होणे, सेव्हरल रिझन्स म्हणजे अनेक कारणे आणि प्रश्नार्थक वाक्य कशाला आहे? कारण प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे प्रश्नार्थक वाक्य इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे ते क्वेश्चन सेंटेन्स आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 14वं वाक्य, महामार्गावर एक नवीन रेस्टॉरंट सुरू होऊ शकते. महामार्गावर एक नवीन रेस्टॉरंट सुरू होऊ शकते. वाक्य येणार, There could be a new restaurant opening in Highway Street. There could be a new restaurant opening in Highway Street. Highway Street म्हणजे महामार्गावर, ओपनिंग होणे म्हणजे सुरू होणे. अशा प्रकारे हे वाक्य आहे. त्याच्यानंतर 15वं वाक्य, बदल होऊ शकतात. बदल होऊ शकतात. वाक्य येणार, There could be changes. There could be changes. बदल होऊ शकतात. लक्षात घ्या, होऊ शकतो असं नाही आहे, होऊ शकते म्हणजे चेंज होतात. तर चेंजेस कशाला आले आहेत? तर बदल होऊ शकतात म्हणजे अनेक आहेत, त्याच्यामुळे चेंजेस केलेले आहे. त्यामुळे वाक्य कसं झालेलं आहे? There could be changes. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं, परत येऊ शकत नाही. परत येऊ शकत नाही. वाक्य येणार, There could be no return. There could be no return. म्हणजे रिटर्न म्हणजे परत आणि नाहीसाठी नो वापरलेला आहे, म्हणून there could be no return असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं वाक्य, अनेक कारणे असू शकतात का? अनेक कारणे असू शकतात का? आणि क्वेश्चन्स मार्क, कारण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. वाक्य येणार, पहिल्यांदा येणार could. Could there be many reasons? Could there be many reasons? Many reasons म्हणजे अनेक कारणे आणि कुड वापरलेलं आहे देअर आणि त्याच्यानंतर बी वापरलेलं आहे, कारण क्वेश्चन सेंटेन्स इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे. आणि ॲट the लास्टला क्वेश्चन्स मार्क, जे का क्वेश्चन्स मार्क द्यायला विसरायचं नाही, कारण प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं, वास्तविक बदल होऊ शकतो. वास्तविक बदल होऊ शकतो. वाक्य येणार, There could be real change. There could be real change म्हणजे बदल होऊ शकतो. त्याच्यानंतर 19वं वाक्य, या कल्पनेत काहीतरी असू शकते. या कल्पनेत काहीतरी असू शकते. वाक्य येणार, There may be something in this idea. There may be something in this idea. There नंतर may be वापरलेलं आहे, समथिंग म्हणजे काहीतरी आणि इन this idea म्हणजे या कल्पनेत. वाक्य झालेलं आहे, There may be something in this idea. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य, या युक्तिवादात काहीतरी असू शकते का? या युक्तिवादात काहीतरी असू शकते का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार, May there be something to this arguments? May there be something to this arguments and questions mark. Arguments लक्षात घ्या, आर्ग्युमेंट्स म्हणजे युक्तिवाद, काहीतरीसाठी समथिंग आहे.
टू this म्हणजे या युक्तिवादात, म्हणून may there be something to this argument and questions mark आलेलं आहे. त्याच्यानंतर 21वां वाक्य, आज रात्री तुमच्यासाठी एक सरप्राईज पार्टी असू शकते. आज रात्री तुमच्यासाठी एक सरप्राईज पार्टी असू शकते. वाक्य शक्यता आहे, त्याच्या वाक्य येणार कसं? There may be a surprise party for you tonight. There may be a surprise party for you tonight. Tonight म्हणजे आज रात्री सरप्राईज पार्टी असू शकते. त्याच्यानंतर 22वां वाक्य, या मार्केटमध्ये संत्री असू शकतात. या सुपर मार्केटमध्ये, सॉरी, या सुपर मार्केटमध्ये संत्री असू शकतात. वाक्य ना, there may be oranges in this supermarket. There may be oranges in this supermarket. Oranges म्हणजे संत्री and supermarket, this supermarkets means या सुपर मार्केटमध्ये, आणि may be use केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वां वाक्य, सूचनांमुळे काही अर्थ असू शकतो. सूचनांमुळे काही अर्थ असू शकतो. वाक्य ना, there may be some sense behind the suggestions. There may be some sense behind the suggestions. Suggestions म्हणजे सूचनांमध्ये, बिहाइंड, बिहाइंड म्हणजे त्या पाठीमागे, म्हणजे सूचनांमुळे किंवा सूचनांच्या पाठीमागे काहीतरी असा अर्थ असू शकतो, म्हणून बिहाइंड इथे आलेला आहे. त्याच्यानंतर 24वां वाक्य नेक्स्ट, पुढे अपघात होऊ शकतो. पुढे अपघात होऊ शकतो. वाक्य येणार, there may be an accident up ahead. There may be an accident up ahead. Up ahead लक्षात घ्या, अप अहेड म्हणजे पुढे असा शब्द धरून केलेला आहे ते. अप अहेड, ॲक्सिडंट म्हणजे अपघात. वाक्य आहे there may be an accident up ahead. इथे ॲक्सिडंटला ॲन वापरलेला आहे, बी एन, एन कारण AEIOU स्वर आहे, त्याच्यासाठी इथे ॲन ॲक्सिडंट केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 25वां वाक्य, समस्या असू शकते. समस्या असू शकते. वाक्य ना, there might be struggle. There might be struggle. Struggle असणे म्हणजे समस्या असू शकणे, म्हणून इथे स्ट्रगल आलेला आहे. काही वेळा प्रॉब्लेम्स असू शकतो, पण इथे स्ट्रगल, स्ट्रगल बेस्ट आहे, इथे सुटेबल आहे, म्हणून इथे स्ट्रगल यूज केलेला आहे. There might be struggle. त्याच्यानंतर 26वां वाक्य, चमत्कार असू शकतात का? चमत्कार असू शकतात का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य ना, might there be miracles.
Might there be miracles and questions mark आलेला आहे. Might there be miracles and questions mark. इथे लक्षात घ्या, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स क्वेश्चन सेंटेन्समध्ये काय उत्तर हो किंवा नाही असेल तर त्याची रचना कशी होते? तर पहिला होतो हेल्पिंग वर्ब, म्हणजे इथे बघा माईट आलेला आहे. त्याच्यानंतर कर्ता सब्जेक्ट there आलेला आहे. त्याच्यानंतर जो रिमेनिंग पार्ट्स असतो त्याचा आपल्या ॲक्झिलरी वर्बचा माईट बी आहे, तर रिमेनिंग पार्ट बी हा शिल्लक आहे. त्यावेळी कसं होतं, बी नंतर येतो, त्याच्यानंतर जे काही असेल तो रिमेनिंग पार्ट्स आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. इथे बघा might plus there plus be plus remaining parts and at लास्टला क्वेश्चन्स मार्क. ही लक्षात घ्या, असंच आहे सगळ्यात, कारण can be आहे, could be आहे, may be आहे आणि माईट बी आहे. दोघांमध्ये दोन दोन डिफरन्स, म्हणजे माईट पण ॲक्झिलरी वर्ब्स आणि रिमेनिंग त्याचा पार्ट बी पडतो. त्यावेळी कसं क्वेश्चन सेंटेन्समध्ये येतं, पहिला जो पार्ट असतो म्हणजे माईट असो, कॅन असो, कुड असो, माईट असो, मे असे, तो पहिल्यांदा येतो. त्याच्यानंतर सब्जेक्ट येतो देअर, त्याच्यानंतर बी येतं आणि त्याच्यानंतर जो काही रिमेनिंग पार्ट्स असेल तो आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. हे लक्षात घ्या, ही स्ट्रक्चर आहे तो लक्षात घ्या. ह्याच्या इंट्रोगेटिव्ह सेंटेन्ससाठी यूज केला जातो. आणि ज्यावेळी WH type words असेल तो फक्त त्याच्या अगोदर इन्वॉल्व करायचा, ॲड करायचा आणि त्याच्यानंतर जी रचना आता सांगितलेली आहे, जे रचना आम्ही स्ट्रक्चर दिलेलं आहे तोच तिथे फॉलो करायचा, यूज करायचा. त्याच्यानंतर नेक्स्ट 27वां वाक्य, न्याय असू शकतो. न्याय असू शकतो वाक्य येणार there might be justice. There might be justice. Justice म्हणजे न्याय आणि असू शकतो कमी शक्यता म्हणून माईट बी यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर 28वां वाक्य, किंचाळत असू शकते. किंचाळत असू शकते वाक्य येणार there might be screaming. There might be screaming. Screaming म्हणजे किंचाळणे म्हणून स्क्रीमिंग आलेलं आहे. There might be screaming. त्याच्यानंतर नेक्स्ट 29वां वाक्य, दुसरे काहीतरी असू शकते. दुसरे काहीतरी असू शकते म्हणजे शक्यता आहे पण खूप कमी आहे. वाक्य येणार there might be something else. There might be something else. Something else म्हणजे काहीतरी, दुसरे काहीतरी, म्हणून समथिंग एल्स आलेलं आहे आणि कमी शक्यता आहे म्हणून माईट बी यूज केलेला आहे. त्याच्यानंतर 30वां वाक्य, कथा असू शकते. कथा असू शकते वाक्य येणार there might be a story. There might be a story म्हणजे कमी शक्यता म्हणून इथे माईट बी यूज केलेला आहे. स्टोरी म्हणजे कथा. अशा प्रकारे 30 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत आणि पूर्ण जे ॲक्झिलरी वर्ब्स यूज केले जातात देअरसोबत ते आपण घेतलेलं आहे. Can be, could be, may be and might be.
हे घेतलेलं आहे. त्याप्रमाणे ही वाक्य केलेले आहे. वाक्य लक्ष देऊन बघा, व्यवस्थित लक्ष देऊन करा, कारण daily use sentencesमध्ये आपण ही वापरू शकतो आणि त्याचा वापर केला जातो. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. कळलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. आम्ही डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जरी डाऊट्स असेल तर तुम्ही पहिल्यांदा जे डेफिनेशन आम्ही दिलेलं आहे ते बघा, त्याच्यानंतर स्ट्रक्चर बघा, स्ट्रक्चर कसं आहे आणि वेगळं प्रत्येक आम्ही तिथे फक्त असर्टिव्ह सेंटेन्स, विधानार्थी वाक्यांचे स्ट्रक्चर दिलेले आहे. त्याचप्रमाणे इथे कुठले आहे निगेटिव्ह सेंटेन्स पण आहे, नो वापरून केलेली. त्याचप्रमाणे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, क्वेश्चन सेंटेन्स आहे, त्याची पण आम्ही रचना तुम्हाला सांगितलेली आहे. ते लक्ष देऊन करा आणि त्याचप्रमाणे तुम्ही ॲडिशनल वाक्य पण करू शकतात, बनवू शकतात. त्याच्यामुळे त्यांचा पण प्रयत्न करत राहा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत हे तुम्हाला माहिती असेलच. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे मराठी प्रतिलिपी अकाउंट पेज आहे आणि स्मिताचा भाऊ, आणि लिंक्डइन अकाउंटवर पण आपण ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे त्या प्लॅटफॉर्मला जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका, कारण तिथे बरंचसं तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल आणि तुमच्या जी व्यवहारात तुमचे ज्या ज्ञानात आहे ती नक्कीच भर पडेल. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे ते मोस्टली खूप युजफुल आहे. तिथे तुम्हाला एंटरटेनमेंट पण होईल आणि तुमचं सराव पण होईल, कारण तिथे आम्ही इंग्रजीमध्ये पण वाक्य थोडीफार देतो, त्यामध्ये conversation कसं होतं ते तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेजला पण नक्की भेट द्या आणि तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.